मी सांगतो म्हणजे पहिल्यांदा काय काम घेणार आहेत, दुसऱ्या टप्प्यात काय काम घेणार आहेत. ते आपले हे काय ते सीट आणलं सर म्हणतो.
काय नेमके निर्णय आलेले आहेत मंदिर संस्थानच्या बैठकीमध्ये? काय चर्चा झाली?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं जे मंदिर आहे ते जवळजवळ बाराव्या शतकात बांधकाम झालेलं मंदिर आहे आणि याच्या अनुषंगानं अं, म्हणजे याच्या दोन टप्प्यामध्ये आम्ही काम घेतलेलं आहे. की पहिल्या टप्प्यामध्ये जे मेन मंदिर आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे तर त्याच्यासाठी अं, हा जो पूर्ण परिसर येतो तो आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या ताब्यामध्ये आहे आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या मंजुरीनंतर अं, जो तांत्रिक मान्यता घेतलेली आहे, अं, ती प्रशासन मान्यता होऊन वर्क ऑर्डर पण झालेली आहे. त्यात मुख्यत्वे अं, जवळजवळ अठ्ठावन्न कोटीचे काम आहेत आणि याच्यामध्ये मंदिर असेल आणि मंदिराच्या महाद्वारापासून ते पूर्ण मंदिर आणि मंदिराच्या आसपासचा पूर्ण परिसर आहे त्याच्यामध्ये जतन संवर्धन करणे आणि जे अं, म्हणजे जे कालबाह्यरीत्या किंवा जे अं, विभागाच्या परमिशन न घेता वगैरे बरेचसे बांधकामं पण झालेले आहेत ते काढून टाकणे आणि त्याचं जे जतन व संवर्धन करणे ही असे कामाचं साधारणतः स्वरूप आहे. त्या साधारणतः त्याचे सहा टप्पे केलेले आहेत. त्यापैकी अं, दोन अं, ज्या एजन्सी आहेत, एक सवानी कन्स्ट्रक्शन मुंबई आणि साई प्रेम कन्स्ट्रक्शन लातूर, त्या दोन एजन्सींना हे अं, सहा काम मिळाले आहे. साधारणतः अं, पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये साधारणतः अं, भुयारी मार्ग, सभामंडप, भवानीशंकर मंदिर यांची जतन व दुरुस्ती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जतन व दुरुस्तीमध्ये असं असतं की अं, जे दगड आहे त्याला मूळ सँड ब्लास्टिंग करून त्याला मूळ स्वरूपात आणणे, नंतर त्या जे जे काही त्यांचं जे फिलिंग मटेरियल असतं ते झालं असल्यास अं, ते अं, बदलणे किंवा वॉटर, सगळ्यात महत्त्वाचं अडचण येते की याच्यामध्ये अं, त्याच्यामध्ये वॉटरप्रूफिंगची कामं करणे. त्याच्यामध्ये आपला जो ब- म- यज्ञमंडप आहे, यज्ञमंडप असेल आणि अं, सभामंडप आणि भवानीशंकर मंदिराचं जतन दुरुस्ती हा पहिला टप्पा आहे. दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपली जी बरीचशी मंदिर आहे त्याच्यामध्ये मातंगी मंदिर आहे, अं, गोमुख तीर्थ मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, अं, मार्तंड ऋषी मंदिर, कोळभैरव मंदिर, अं, खंडोबा मंदिर, यमाई मंदिर, लक्ष्मी नृसिंह मंदिर, या सर्व मंदिरामध्ये जतन व संवर्धन. त्यात प्रामुख्याने त्याच्यात मोठे संरक्षणात्मक बदल नाही आहेत, परंतु त्या मंदिरामध्ये जे काही अं, त्यांना आवश्यक असणारे अं, दुरुस्ती आहेत आणि जतन व संवर्धन त्यामध्ये अं, दगडाचं प्रामुख्याने सँड ब्लास्टिंग केल्यानंतर जसं आपण पंढरपूरच्या मंदिरामध्ये बघितलं असेल तो दगड नव्यानं झाल्यासारखा दिसतो. त्याचबरोबर केमिकल ट्रीटमेंट केली जाते ज्यामुळं त्याचं झीज थांबते. अं, हे दुसऱ्या टप्प्यामध्ये काम आहे. त्यानंतर अं, तिसऱ्या टप्प्यामध्ये जे असो हे आता सध्या जे काम सुरू करते ते प्रामुख्यानं हे टप्पा दोन जो आहे, जिथं जवळजवळ दहा दहा ते बारा मंदिर आहेत त्यांचं जतन व संवर्धन आहे, हा काम इमिजिएटली आता सुरू होतंय. त्यानंतर अं, भाग तीन मध्ये जे आहे ती असुरक्षित बांधकामे काढून टाकणे. ह्याच्यामध्ये अं, प्रामुख्याने आपलं जे स्टेडियम आहे, त्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला असलं जे अं, पोलिसांची जी क्वार्टर्स आहे, आपलं अं, पोलीस स्टेशन आहे ते काढून टाकणे. त्याच्या आजूबाजूला आपल्याला असलेले आमचं अं, जे जुनं प्रशासकीय कार्यालय आहे ते काढून टाकणे. गार्ड रूम आहे, होमकुंडाच्या आसपास इतर ज्या काही अं, म्हणजे ज्या असु असंयुक्तिक बांधकामे ज्याला म्हणतो आपण, जे आर्किओलॉजी धरून नाही ते काढून टाकण्याचा हा तिसरा टप्पा आहे.
त्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये अभिषेक हॉल जतन व दुरुस्ती, त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा काय तुकोजी बुवांचा जो मठ आहे तो सुद्धा त्याचा एरिया आपण वाढवणार आहे आणि तो आपल्या मंदिराच्या एरियामध्ये येणार. त्याचबरोबर जो अभिषेकाचा जो हॉल आहे तो सुद्धा पाडून त्या ठिकाणी आपला जो मंदिराचा एरिया तो विस्तीर्ण होणार नाही, म्हणजे जवळजवळ हॉरिझॉन्टली एक्सपांड होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या जे ओव्हरे असतील त्या जी काय बाउंड्री असेल आपल्या आउटर बाउंड्री तिकडे जाणार आहे. त्यानंतर सहावा जो भाग आहे त्यासाठी मंदिराला लागणाऱ्या वृद्ध व अपंग भाविकांसाठी लिफ्टवर आणखी त्याच्यासाठी दोन लिफ्ट जे आहेत त्या आपण जो आता तुकोजीबुवा मठ आहे त्या बाजूनं दोन स्पेशल लिफ्ट हाय हाय पॉवरवाले जे लिफ्ट आहेत ते तिकडे असतील. आणि अजून एक ॲडिशनल एक लिफ्ट जे आपलं जे नवीन महाद्वार होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा एक रॅम्प असणार आहे, तिकडून एक व्यवस्था असणार. अशा दोन ठिकाणून आपल्या अपंगांनी आता सध्या आपल्याकडे लिफ्टची व्यवस्थाच नाही आहे, त्यामुळं जे आपण तुकोजीबुवा मठाच्या साईडने जे करणार आहे तिथून डायरेक्ट भाविकांना डायरेक्ट आपला जो मंदिराचा फ्लोअर आहे त्या फ्लोअरवरच एंट्री भेटणार आहे. तिकडून ते चढतील आणि इकडून त्याचं जे दुसरं द्वार असेल डायरेक्ट मंदिराच्या आपल्या ह्याच्यामध्ये उघडणार. तर साधारणतः आज सर्व जे संबंधित असले सर्व पुजारी मंडळ, महंत, आपले सर्व इतर सर्व जे छोटे छोटे मंदिर आहेत आणि बरेचसे आज लोक आले होते त्यांना आम्ही कशा कशा टप्प्यानं आपण काम करणार आहे आणि साधारणतः त्याचं काल काय असेल म्हणजे ड्युरेशन कसं असेल, तर सुरुवातीला आपण बाहेरचे जे छोटे छोटे मंदिर आहेत त्याचं घेणार आहे. आणि मुख्य मंदिराचं काम जे आहे ते मग बऱ्याचशा आपल्या लोकांनी सजेशन असं दिले की मुख्य मंदिराच्या समोरचं जे दरवाजे आहे ते दोन दरवाजे आणि पलंगापासचा दरवाजा ते जर सुरुवातीला घेतले तर आपल्याला दोन एक्झिट नव्यानं प्राप्त होतील आणि जसं जसं काम सुरू होईल वेगवेगळ्या मंडपांचं, समोरचा भवानी शंकराचा समोरचा मंडप असेल तर ते आपल्याला करायला वेळ मिळू शकेल. तर ते काम आम्ही पहिल्यांदा घेण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आज आम्ही रायटिंगमध्ये घेऊन तीव्रता घेऊन ते काम प्रामुख्याने मार्च एंडपर्यंतच हे दोन जे एक्झिट्स आहेत म्हणजे जे आपल्या जो गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला जे खिडकी आहे तिथून एक एक्झिट होईल, त्याच्यामुळे जी आपली अभिषेकाची लाईन असेल ती इझिली क्लिअर होईल. आणि दुसरी जी आपला देवीचा पलंग आहे तो थोडासा पुढे शिफ्ट करून तिथून जर आपल्याला एक्झिट करता आली तर आपल्याला मार्च एंडपर्यंत ही दोन्ही कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही टप्पा दोनमध्ये आपला जो प्लॅन बी ज्याला म्हणलेला आहे साधारणतः ज्याच्यामध्ये पूर्ण सभामंडप आहे आणि इतर जे सोयी सुविधा आपल्याला अपेक्षित आहे तर त्यासुद्धा आपण आता वॉर रूमला आता मागच्या आठवड्यामध्ये इलेक्शनचा काय होता त्याच्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा विचारणा केली गेली, तो आपल्याला सी एम वॉर रूमला तो प्रोजेक्ट आहे आणि लवकरच आपल्याला ते प्रेझेंटेशनसाठी त्या बोलवलं जाईल. तर जे ड्रॉइंग्ज आहेत, एस्टिमेट्स आहेत ते सगळे आपण सादर केलेले आहेत आणि मला वाटतं लवकरच जसं नवीन सरकार एस्टॅब्लिश होईल त्यानंतर आपल्याला बोलवून मला वाटतं पहिले एक दोन चार महिन्यामध्येच आपल्याला त्याला सुद्धा मान्यता मिळण्याची हे केलेली आहे. त्याचबरोबर एक साठ सत्तर घरं जी याच्यामध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं जे आम्ही समजा ॲक्विजिशन जर करावंच लागलं तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, त्यांना इकॉनॉमिक लॉस होऊ नये, त्यासाठी अतिशय चांगलं पॅकेज देण्यासाठी आम्ही एक समिती बनवलेली आहे. लवकरच ती समिती आम्हाला अहवाल देईल, ते आल्यानंतर सुद्धा आम्ही ते लोकांपर्यंत ते पोहोचवू. ते सुद्धा अँगल सांगितलेलं आहे. आणि तो कंपोनंट सुद्धा आपण आपल्या जो दोन हजार कोटीचा कंपोनंट आहे त्यातलाच एक कंपाऊंड आपण लँड ॲक्विजिशन ठेवलेलं आहे. परंतु आणि यात कुठल्याही टप्प्यावर, सर्व टप्प्यावर लोकांना सांगितले की ती जे जे कोणी याच्यात हे संबंधित लोक आहेत, जे नागरिक असतील, ज्यांचे घरं जाणार आहेत, पुजारी आहेत, त्यांना प्रत्येक टप्प्यावर त्यांना इन्व्हॉल्व्ह केलं जाणार आहे. आणि त्यांच्या सजेशननुसार का बऱ्याच फक्त यात एवढं असं होणार की जेव्हा मंदिराचं काम सुरू होणार आहे तर बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी आपल्या म्हणजे भाविकांच्या असतील किंवा पुजाऱ्यांच्या असतील तर त्याला आपल्याला कमी जास्त त्यांचं ड्युरेशन कमी जास्त करावं लागू शकतो, संख्या कमी जास्त करावं लागू शकतो. फक्त एवढं की त्यांना त्यांना आम्ही विनंती पण केली की ह्याच्यामध्ये आपले सजेशन द्यावेत आणि वेळोवेळी जे काम सुरू होईल तर तुम्हाला बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याचशा लोकांना काही अडचणी आहेत, समजा वेगवेगळ्या पावसाळ्यात काय अडचणी येतात, इतर वेळी काय अडचणी येतात, नवरात्रामध्ये काय अडचणी येतात, ह्या संबंधित कंत्राटदार, आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि आमचं प्रशासन म्हणजे लक्षात आणून द्यावे आणि त्यांचे सजेशन वेळच्या वेळी आम्हाला द्यावे. आज साधारणतः डिस्कशन.